रायगड सम्राट अल्पावधिक लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुणे रायगड सम्राट राजकीय सामाजिक शैक्षणिक शेती विषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला ला करा कामोठे येथे ऐन दिवाळीत पाहण्यासाठी पाण्यासाठी बोंबाबोंब दिवाळीत अभ्यंग स्नान होत असताना कामोठ्यामध्ये मात्र प्रचंड प्रमाणात पाणी टंचाई आहे पाणी नसल्याने नागरिक संतापले आहेत सेक्टर सहा अ नऊ सतरा अठरा एकोणीस बावीस तेवीस आणि चोवीस मध्ये नागरिकांना पाणी पिण्यासाठी वापरायचे की अभ्यंग स्नान करायचे हा प्रश्न पडलेला आहे गेल्या दोन ते तीन महिन्यात सिडको कडून कोणतीही ठोस आश्वासनं मिळत नसल्याने कामोटेकर जनतेने महाविकास आघाडी कामोटे विभाग मार्फत सिडकोच्या पाणी पुरवठा विभाग सेक्टर सहा अ मध्ये

शिवसेनेचे प्रभाकर गोवारी अवचित राऊत रंजना सलोडीकर रमेश कोरे उषा झंजणे संगीता राऊत रेवती सकपाळ कुणाल भेंडे सुनील शिरीषकर मनसे अध्यक्ष मनोज कोठारी रुपाली दिवार संतोष गोळे गणेश खांडगे बापू साळंके अनिल पवार नाना भगत बबन गोगावले विश्वास भगत सचिन झंझणे ज्ञानेश्वर म्हात्रे मधुकर सुरते प्रमोद म्हात्रे राहुल पाखरे तसेच बहुसंख्येने विविध सोसायटीमध्ये त्याच्यानंतर परत तुम्हाला फोन केला नंतरचा फोन तुम्ही उचलला नाही आणि तीन महिन्यापासून महाविकास आघाडीतील आमचे सहकारी सामाजिक संघटना सहकारी गृहनिर्माण संस्थांचे पदाधिकारी सातत्यानं कामोठ्यातील पाण्याचा प्रश्न सोडवा प्रश्न सोडवा असा टाहो या ठिकाणी सिडकोचं प्रशासन असेल सिडकोच्या पाणी पुरवठा विभागाचे वरिष्ठ अधिकारी असतील सिडकोचे एम डी जे एम डी असतील यांच्यापर्यंत करतायत पण ह्या सांग मंडळीपैकी कुणालाही या ठिकाणी सर्वसामान्य जनतेचं घेणं देणं पडलेलं नाही आहे आणि म्हणून शेवटी आज या ठिकाणी कामोठे कामोठेवासियांना कामोठ्याला पाणीपुरवठा करणाऱ्या का या सहाय्यक अभियंत्यांच्या कार्यालयावर यावं लागलं गायकवाड नावाच्या अधिकाऱ्यांना काल मी व्यक्तिशा या ठिकाणी बोललो होतो की वर्षभर तुम्ही देऊ शकत नाही तेवढी तुमची लायकी नाही तुम्ही नालायक आहात पण निदान दिवाळीच्या चार दिवस तरी लोकांना अभ्यांग स्नानाला पुरेसं पाणी द्या पण त्या ठिकाणी सिडकोच्या वतीनं या ठिकाणी कामोठे कामोठेवासियांना नरक चतुर्दशीच्या मुहूर्तावर इथं नरकात येऊन बसण्याची पाळी या नादान अधिकाऱ्यांनी आणलेली आहे आणि त्यामुळे शेवटी आमच्या पुढं पर्याय नाही आहे जोपर्यंत सिडकोचे अधिकारी या ठिकाणी येऊन कामोठ्याला पाणी कसं देणार किती देणार त्याची चर्चा करत नाही त्याचा अमल करत नाही तोपर्यंत उठायचं नाही असा निर्धार करूनच आम्ही मंडळी या धरणे आंदोलनाला आलेलो आहोत या ठिकाणी एकवीसव्या शतकातली शहरं वसवतोय म्हणून गमजा मारता मारता सिडकोला पन्नास वर्ष झाली पण शहरामध्ये प्यायला पाणी नाही मात्र रस्त्यावर आलं तर संडासच्या पाण्यात पाय टाकल्याशिवाय तुम्ही जाऊ शकत नाही अशी परिस्थिती सेव्हरेज लाईनची साऱ्या ठिकाणी आहे ज्या सुविधा देणं गरजेचं होतं त्या कुठल्याही सुविधांचा पत्ता नाही ऑक्टोबर दोन हजार सोळा पासून स्थापन झालेली महानगरपालिका नागरिकांना कर द्या कर द्या म्हणून खोकलते पण सुविधा देणं ही आपली जबाबदारी नाही असं बस्त पकडून ही मंडळी बसली सोळावं वर्ष ज्या आमदाराचं चालू आहे तो आमदार सांगतो पाणी नाही म्हणून बांधकामाच्या परवानग्या बंद करा याच्यापेक्षा शर्मेची दुसरी गोष्ट असू शकत नाही आणि म्हणून आपण जर बघत असाल तर सर्वसामान्य नागरिक वीस वीस पंचवीस पंचवीस वर्षाचं कर्ज आपल्या डोक्यावर घेऊन या ठिकाणी सिडको पनवेल महानगरपालिकेच्या या मायाजालामध्ये येतोय आणि नरक यातना त्याला भोगाव्या लागत आहेत याला कुठेतरी खीळ बसली पाहिजे या उद्देशाने आम्ही मंडळी आता हा प्रश्न सुटेपर्यंत सातत्यानं प्रत्येक विभागामध्ये कालच परवा दीश तळोजा फेज वन फेज टूच्या च्या लोकांनी धरणं धरलेलं होतं या ठिकाणी पाणी नाही पाणी नाही सांगताय पण आहे ते पाणी सत्ताधाऱ्यांच्या आणि अधिकाऱ्यांच्या संगणमतानं टॅकरमाफी यांच्या माती मारलं जात आहे कन्स्ट्रक्शन साईटवर बिल्डरांना ते पाणी दिलं आहे कुठेतरी कंपन्यांना ते पाणी विकलं आहे आणि सर्वसामान्य गोरगरीब नागरिकांना रहिवाशांना मात्र पाणी विकत घ्यावं लागतंय असा हा गोरख धंदा सत्ताधारी आणि प्रशासनाच्या माध्यमातून चालू आहे आणि म्हणून दिवाळीच्या दिवशी पहिल्या दिवशी कामोट्यातल्या या माता भगिनी हे सारे सहकारी या ठिकाणी रस्त्यावर उतरलेले आहेत एका बाजूला सण साजरे करायची खरी तर या लोकांची हे आहे पण यांना मात्र पाण्यासाठी सिडकोच्या पाणी पुरवठा विभागात येऊन बसावं लागतंय याच्यापेक्षा शर्मेची दुसरी गोष्ट नाही आणि त्यामुळे या प्रश्नाला कुठेतरी तड लागली पाहिजे म्हणून या आंदोलन आम्ही मंडळींनी या ठिकाणी पुकारलेलं आहे